तू व्हिडिओ काढ आता.
काढला की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
चार्जिंग टाकलंय का? इकडे दे. आज बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आज आपण आहोत. या ठिकाणी श्री नागेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीने गणरायाच्या स्वागतासाठी अ, तयारी झालेली आहे. या ठिकाणाहून आपण पाहू शकता गणपतीची मंदिरात ठेवण्यात आलेली अत्यंत आखीव रेखीव सुबक मूर्ती या ठिकाणी आपण पाहू शकता. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी नागेश्वर नगर परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गणरायाच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आलेली असून आपण या ठिकाणी पाहू शकता बैलगाडीच्या माध्यमातून अ, गणरायाला आणण्याकरिता तयारी करण्यात आलेली आहे. अत्यंत प्राब पारंपरिक पद्धतीनं गणरायाच्या स्वागताची तयारी माळेगाव बुद्रुक येथील नागेश्वर नगर या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी गणरायाची अत्यंत आखीव रेखीव मूर्ती मंदिरामध्ये साकारण्यात आलेली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणरायाच्या आगमनाकरिता गण गणरायाची मूर्ती आणण्याकरिता या ठिकाणी बैलगाड्या सजवण्यात आलेल्या आहेत. बैलगाड्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गणरायाला या ठिकाणी आणलं जाणार आहे. त्याकरिता जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अत्यंत पारंपरिक पद्धतीनं हे गणरायाचं आगमन या ठिकाणी होणार आहे. माळे बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी श्री नागेश्वर नगर मित्र मंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं गणरायाचं आगमन करण्याकरिता तयारी करण्यात आलेली आहे. गणरायाच्या आगमनाकरिता प्रस्थान करण्याची तयारी या ठिकाणी चालू आहे. गणपतीची आखीव रेखीव मूर्ती आपण पाहू शकता. मंदिरातून गाव प्रदक्षिणेकरिता ही मूर्ती चाललेली आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
व्हिडिओ घे ना. या ठिकाणी नागेश्वर नगर मित्र मंडळाच्या वतीनं गणरायाच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बैलगाडा बैलगाडीमध्ये गणपती घेऊन नवीन गणपती आणण्याची त्या तयारी चालू आहे. आपण पाहू शकता बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. माळेगाव बुद्रुक नगर पंचायतीच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं गणरायाची एक प्रकारची स्पर्धा राबवण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये देखील हा इकडे तोंड करा, फिरून उभं राहा आपलं. बर ठीक आहे, थांबा. या ठिकाणी आपण पाहू शकता छोटी मुलं देखील या गणरायाच्या आगमनाच्या तयारीमध्ये आगमनाच्या स्वागतासाठी बैलगाडीतून या ठिकाणी प्रस्थान करताना आपण पाहू शकता. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. व्हिडिओ घे ना, व्हिडिओ घे, व्हिडिओ. गणरायाच्या स्वागतासाठी बैलगाडीतून जात असलेले हे छोटी छोटी मुलं या ठिकाणी आपण पाहू शकता. पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी बैलगाड्या सजवण्यात आलेल्या आहेत. गणरायाच्या आगमनाची तयारी या ठिकाणी प्रस्थान करणार आहेत गणपतीच्या स्वागतासाठी बैलगाडीमधून. या ठिकाणी आपण पाहू शकता छोटी छोटी मुलं पारंपरिक पद्धतीनं बैलगाडीतून गणरायाच्या स्वागतासाठी जाताना आपल्याला पाहावयास मिळतात. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी.
बारामती तालुक्यातील नगरपंचायत माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी गणरायाच्या स्वागताची तयारी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. बैलगाडीच्या माध्यमातून या ठिकाणी गणपतीच्या स्वागतासाठी जात असलेले छोटी छोटी मुलं आपण या ठिकाणी पाहू शकताय.
मोरया मोरया बाबू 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 उंदीर मामा की, उंदीर मामा की म्हणना, उंदीर मामा की.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता पारंपरिक पद्धतीनं गणरायाच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. श्री नागेश्वर नगर मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी गणपतीची तयारी करण्यात आली असून गणपतीच्या आगमनाकरिता बैलगाडीतून या ठिकाणी नागरिक जाताना आपल्याला पाहू शकताय.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता गणरायाच्या आगमनाकरिता बा माळेगावातील नागेश्वर नगर मित्र मंडळाच्या वतीनं बैलगाडीतून या ठिकाणी जाऊन गणपतीचं स्वागत करण्याची तयारी करण्यात आली. या ठिकाणी मूळ मंदिरापासून प्रस्थान करण्यात आलेलं आहे. माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत.
तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा.